Nashik येथे ठक्कर डोम येथे भरलेल्या मोठ्या मोठ्या प्रमाणात हे प्रदर्शन अतिशय भरगच्च अशा वातावरणात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेल्या विविध प्रकारच्या शेतकरी, ग्राहक, त्यांचे इंडस्ट्रीयल आणि विविध प्रकारच्या क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन या प्रदर्शनात अतिशय भव्य असे हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या मान्यवरांनी या ठिकाणी भेटी देऊन या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये असलेल्या विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात झाल्याचं या ठिकाणी माहिती देण्यात आली. हे प्रदर्शन अतिशय भव्य स्वरूपात पाचव्या दिवशी सांगता समारंभाच्या वेळी संपूर्ण झाले. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
सांगाल अजून या ठिकाणी तुम्हाला त्या शेतीच्या अवजाराबाबत आपण क्रियाशील प्रगतिशील शेतकरी आहात.
हो, प्रगती शेतकऱ्याला तर फार उपयोगी वस्तू आहे. मुळात म्हणजे जे ट्रॅक्टरचे अवजारं वगैरे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहे आणि शिवाय ते अत्यंत नवीन पद्धतीचे आहेत सगळे. तुम्हाला जर त्याची व्यवस्थित माहिती पाहिजे असेल तर हे प्रदर्शन बघितल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल.
Thank you.
Rajgopal धूत आहे, BKT tyres आपण डिस्ट्रीब्युटर आहे याचे नॉर्थ महाराष्ट्राचे. BKT टायरबद्दल बोलायचं म्हणजे की भारतातली पहिली कंपनी अशी जी 160 देशामध्ये माल एक्सपोर्ट करते. यांचे 4 प्लांट आहे. औरंगाबाद वाळूजला एक प्लांट आहे, भिवाडी आणि चौपांकी राजस्थानमध्ये 2 प्लांट आहे, त्यानंतर भुजमध्ये एशियातला सर्वात मोठा प्लांट आहे 900 एकरमध्ये, आणि डोंबिवलीला त्यांचं स्वतःचं मोल्डचा प्लांट आहे. 160पेक्षा जास्त देशामध्ये एक्सपोर्ट करते कंपनी आणि भारतामध्ये 10% मार्केट शेअर आहे त्यांचं. 3200पेक्षा जास्त ट्रॅक्टर आणि OTR टायरमध्ये यांची सायझेस आहे.
तर सर्व प्रकारच्या व्याकलला
नाही, सर्व नाही, हे फक्त 2 सेगमेंटमध्ये ऑफ हायवे जे म्हणतो आपण, एक तर शेतीचे जे अवजार आहे शेतीचे जे आहे त्याच्यामध्ये आहे, आणि जे कन्स्ट्रक्शनमध्ये म्हणतो मायनिंग, पोर्ट याच्यामध्ये बनलेले जातात त्यांनी.
अवजार त्यांच्यासाठी. नाव सांगा, बोला.
प्रवीण वाघचौरे.
हां.
मी सेवामधनं आलो आहे. 21 तारखेपासून हा कृषी मेळावा चालू आहे कृषीधॉनचा. 5 दिवसामध्ये, गेल्या 5 दिवसामध्ये खूप चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आजपर्यंत जवळपास फुटफॉल जर म्हटलं तर डेली साधारण 150च्या आसपास फुटफॉल आहे आणि इन्क्वायरी जवळपास 25 ते 30 लोकांनी इन्क्वायरी केल्या. त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 हे बुकिंग पण झाल्या आणि काही येत्या 2-4 दिवसामध्ये डिलिव्हरी पण होते. या कृषिथॉन मेळाव्याला यापूर्वी पण असाच प्रतिसाद मिळाला होता, यापुढेही मिळत राहील. इथला जो स्टाफ वगैरे जो काय आहे त्यांनी प्रॉपर मेंटेन केलं आहे, प्रॉपर जागा वगैरे सगळं प्रॉपर मिळालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण भासली नाही. त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.